मिरज विधानसभा मतदारसंघातील तरुण तडपदार युवा नेते माननीय विज्ञानदादा माने यांनी नुकतीच जोरदारपणे चालू आहे कारण येणारी विधानसभा निवडणूक आणि स्थानिक नेते वरिष्ठ पातळीवर नेत्यांशी गाठी भेटी चर्चा करताना दिसत आहेत यातच आता युवा नेते विज्ञानदादा माने यांनी विश्वजित कदम यांची भेट घेतल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय याबाबत विज्ञानदादा माने यांना विचारले असता त्यांनी सांगितलंय की मिरज मतदारसंघातील अनेक समस्यांबाबत मी राज्याचे माजी मंत्री विद्यमान आमदार विश्वजित कदम यांची भेट घेतलीय ते पुढे बोलताना म्हणाले मिरज मतदारसंघाच्या विकासासंदर्भात तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भातही चर्चा करण्यात आली आहे मिरज मतदारसंघातील सद्यस्थिती व समस्या याबाबत भेट घेतल्याने त्यांनी सांगितलं मिराज मतदारसंघासाठी विज्ञानदादा माने इच्छुक आहेत त्यामुळे या भेटीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालंय